नमस्कार मित्रांनो, आज आपण विचार करणार आहोत एका अशा तत्त्वज्ञानावर ज्यामध्ये संघर्ष, श्रद्धा आणि अस्तित्व यांचं खोलवर विश्लेषण केलं गेलं आहे. हे तत्त्वज्ञान मांडणारे तत्त्वज्ञ होते Søren Kierkegaard. डेन्मार्कमध्ये जन्मलेले आणि अस्तित्ववादाचा पाया घालणारे. त्यांच्या लेखनात त्यांनी मानवी आयुष्यातील दुःख, निवड आणि वैयक्तिक जबाबदारी यांचा सखोल अभ्यास केला. आज आपण पाहणार आहोत की स्त्रियांविषयी Kierkegaard यांचा दृष्टिकोन नेमका काय होता. त्यांनी त्यांच्या तत्त्वज्ञानातून स्त्रीच्या भूमिकेचं विश्लेषण कसं केलं हे समजून घेऊया. एक. सौंदर्य आणि स्त्री. सौंदर्य म्हणजे भ्रमाचा अडसर. Kierkegaard यांच्या मते स्त्री ही सौंदर्याचं प्रतीक मानली जाते आणि ते सौंदर्य मानवाला आध्यात्मिक पातळीवरून विचलित करू शकतं. त्यांच्या ईदर ऑर या ग्रंथात ॲस्थेटिक लाईफ म्हणजेच फक्त सौंदर्य व सुखाच्या मागे धावणं याचं त्यांनी विश्लेषण केलं आहे. यात त्यांनी सांगितलं की अशा सौंदर्याच्या आकर्षणामुळे माणूस खोल जीवन अर्थाचा विचार करत नाही. दोन. Regine Olsen. वैयक्तिक अनुभवातून आलेली भूमिका. Kierkegaard यांचं वैयक्तिक आयुष्यही त्यांच्या दृष्टिकोनावर प्रभाव टाकतं. त्यांनी Regine Olsen यांच्याशी साखरपुडा केला होता, पण त्यानंतर त्यांच्यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. यामागील कारण म्हणजे Kierkegaard यांच्या मते विवाह आणि प्रेम हे तत्त्वज्ञानाच्या शोधात अडथळा ठरू शकतात. त्यांनी स्वतःचं जीवन दैवी उद्देशासाठी समर्पित केलं आणि स्त्रीच्या प्रेमातून दूर राहण्याचा निर्णय घेतला. तीन. स्त्री आणि नैतिक जीवन. Kierkegaard यांच्या स्टेजेस ऑफ लाईफ्स वे या पुस्तकात त्यांनी नैतिक जीवनाच्या टप्प्यांत विश्लेषण केलं आहे. त्यांच्या मते स्त्रिया सहज भावनिक असतात आणि त्या नैतिक टप्प्यावर येण्याऐवजी बहुतेक वेळा ॲस्थेटिक टप्प्यांवर थांबतात. याचा अर्थ असा नाही की त्यांनी स्त्रियांना ही पातळी गाठू शकत नाही असं म्हटलंय, पण त्यांनी हे स्पष्ट केलं की समाज स्त्रियांना बहुतेक वेळा भावनिक चौकटीत अडकवतो.
चार. स्त्रीचं कार्य समाजात किंवा कौटुंबिक चौकटीत. Kierkegaard यांच्या काळात स्त्रियांना मुख्यतः घर आणि कौटुंबिक जीवनांपुरतंच मर्यादित ठेवलं जात होतं. त्यांच्या लेखनात देखील हे परावर्तित होतं. त्यांनी स्त्रीचं कार्य म्हणजे प्रेम, सेवा आणि कुटुंब यामध्येच केंद्रित केलं आहे. मात्र त्यामागे त्यांनी स्त्रियांना कमी लेखलं नाही, तर त्यांचं योगदान वेगळं आहे असा दृष्टिकोन त्यांचा होता. पाच. स्त्री म्हणजे त्यागाचं रूप. Kierkegaard यांचं असं मत होतं की स्त्री ही निसर्गतः त्याग करणारी असते. वर्क्स ऑफ लव्ह या ग्रंथात त्यांनी प्रेम आणि त्याग यावर विचार मांडले आहेत. त्यांच्या मते खऱ्या प्रेमामध्ये अहंकार नाकारला जातो आणि स्त्री ही त्यागाच्या रूपात देवाच्या प्रेमाची एक झलक असू शकते. सहा. स्त्रियांवरील टीका Kierkegaard यांच्या साहित्यातून. Kierkegaard यांचं लिखाण अनेकदा स्त्रियांविषयी थोडं विरोधाभासी वाटतं. काही ठिकाणी त्यांनी स्त्रियांना डिस्ट्रॅक्शन म्हणून वर्णलं आहे, तर काही ठिकाणी त्यांना आध्यात्मिक उन्नतीच्या माध्यमाप्रमाणे मानलं आहे. हे द्वंद्व त्यांच्या वैयक्तिक अनुभवांमुळे आणि आध्यात्मिक शोधामुळे उत्पन्न झालेलं आहे. सेवन सात. स्त्री आणि विश्वास. Kierkegaard यांच्या मते खरा विश्वास म्हणजे लीप ऑफ फेथ, एक अशी उडी आहे ज्यामध्ये तर्कशक्ती अपुरी पडते. त्यांनी म्हटलं आहे की स्त्रियांमध्ये हा विश्वासाचा गुण अधिक असतो, कारण त्या भावनिक व आध्यात्मिक रूपाने खोलवर जाणाऱ्या असतात. आठ. स्त्रीच्या प्रेमातील पारदर्शकता. Kierkegaard यांचं मत असं होतं की स्त्रियांचं प्रेम अधिक पारदर्शक आणि शुद्ध असतं. पुरुष प्रेम करताना स्वार्थ मिसळतो, पण स्त्रिया आपल्या अस्तित्वाने प्रेम करतात. हे त्यांनी the diary of a सेड्युसरमध्ये स्पष्ट केलं आहे, जिथे स्त्रीच्या भावनिक समर्पणाची तुलना पुरुषाच्या खेळकर वृत्तीशी केली आहे. नऊ. स्त्री देवाच्या हेतूतील सहकार्य. Kierkegaard यांचं मानणं होतं की स्त्रीचं आयुष्य हे केवळ ऐहिक प्रेमापुरतं मर्यादित नाही, तर ती एक आध्यात्मिक प्रवाहातील सहकारी असू शकते. स्त्री ही देवाच्या योजनेतील एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावते, एक प्रेरणा, एक त्याग आणि एक शुद्धतेचं प्रतीक म्हणून.
दहा. Kierkegaard यांचं एकूण स्त्रीविषयक तत्त्वज्ञान विरोधाभासी का वाटतं? Kierkegaard यांच्या तत्त्वज्ञानात एकच ठोस निष्कर्ष नाही. त्यांच्या विचारात द्वंद्व आहे. कधी स्त्री सौंदर्याचा भ्रम आहे, कधी ती देवाच्या कृपेचं प्रतीक आहे. हे त्यांच्या अस्तित्ववादी विचारसरणीचं वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, Søren Kierkegaard यांचं स्त्रियांविषयीचं तत्त्वज्ञान हे त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाचं आणि वैयक्तिक अनुभवांचं परावर्तन होतं. त्यांनी स्त्रियांना कधी भ्रम मानलं तर कधी देवाच्या उद्देशातला भाग. हे विरोधाभासाचं त्यांचं तत्त्वज्ञानाला जिवंत ठेवतात. आज आपण या विचारांतून एक गोष्ट शिकू शकतो की मानवी आयुष्यात प्रत्येक नातं, प्रत्येक भूमिका ही प्रश्नांनी भरलेली असते आणि त्यांचं उत्तर शोधणं हेच खरं अस्तित्ववादी जीवन आहे. तर तुमचं याविषयी काय मत आहे हे मला जाणून घ्यायला आवडेल. तुमची मतं कॉमेंट सेक्शनमध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.